हॅलो, माझं नाव अथर्व. मी आजपर्यंत तुम्हाला चांगली चांगली गोष्ट, पक्षी, प्राणी आणि मी मागच्या वेळेस दोन मसाल्यांची माहिती सांगितली होती. पण आता मी आज वेलदोडा आणि लवंग. तर मी पहिले सांगणार आहे लवंगची माहिती. लवंग ही सर्दी, खोकला साठी चांगली असते. खोकली जर का ढास लागली तर ती खोकलीचा ढास थांबवण्यास मदत करते. उलटीसारखं वाटत असेल तर ते थांबवण्यासाठी कामात येते. अजून दाताला प्रॉब्लेम असेल तर आपण लवंग दातात ठेवतो. तर आता मी दुसरं सांगणार आहे वेलदोडा. वेलदोड्याचं पण तेच आहे, तुम्ही सर्दी, खोकला याच्यावर तुम्ही घेऊ शकता. अजून चव जर येत नसेल तर ते चव येण्यासाठी पण मदत करतं. म्हणजे कॅन्सरसाठी चांगलं असतं. अजून आपण डायबिटीजसाठी चांगलं असतं. अजून आपण चहा, कॉफी याच्यात आपण टाकतो आणि मसाले बाकीचे असतात तर मसाल्यामध्ये पण आपण टाकतो. तर असे आज आपण दोन मसाल्याबद्दल आपण माहिती बघितली. अशी नवीन माहिती आणि गोष्टींसाठी माझ्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.